Chandrapur आत आलेल्या पूरस्थितीचा फटका शेतकऱ्यांना अधिक बसलाय. Chandrapur तालुक्यातील अंधारी नदीला आलेल्या पुरामुळे पिंपळखुटी गावाला बेटाचं स्वरूप आलं होतं, तर शेकडो हेक्टर शेती देखील पाण्याखाली गेली. पुराचं पाणी उतरल्यानंतर शेतकऱ्यांची शेतीच खरडून गेल्याचं चित्र निर्माण झालंय. धान, सोयाबीन, कापूस या पिकांचं सर्वाधिक नुकसान झालंय. या संपूर्ण परिस्थितीबाबत शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल आसुटकर यांनी.
Chandrapur जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे त्याचे आता परिणाम आपल्या समोर येत आहे आणि याचा सर्वात जास्त फटका हा ग्रामीण भागात बसलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना बसलेला आहे. Chandrapur लगत असलेल्या अंधारी नदीला पूर आला आणि या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः खरडून गेलेल्या आहे. अ, काय काय पीक होतं शेतात आणि काय नुकसान झालेलं आहे?
काकडी होती, धान होता, पराठी होती आणि मच्छी गड्डा हा फुटून गेला पुरा पुरामुळं.
प्रशासनाचे कोणी लोक आले होते का? काही पंचनामा झाला?
नाही, सध्या याचेच आहेत.
अच्छा, आपल्यासोबत त्यांची मुलगी सुद्धा आहे. ताई, अ, काय होतं शेतामध्ये नेमकी, कशा प्रकारे हा पूर आला आणि किती नुकसान झालं?
हे इकडून अंधारी नदी फुटल्यानंतर मुळे बहुत पाऊस आला आणि इथं खुंटा सकटच आमची काकडी वाहून गेली, पराठी वाहून गेली, तर धान हे झालं आणि मच्छी गड्डा होता तो बी वाहून फुटून गेला. आणि
किती नुकसान झालं असेल साधारणतः?
साधारणतः दोन दोन अडीच लाखापर्यंत गेला आमचं नुकसान. एवढ्याले काकड्या तोडायला झालते, आता विकायला नेता नेता आता आमच्या जाग्यावरच राहिलं.
अ, बघू शकता, भविष्याचा विचार करून शेतकरी पेरणी करतो, मात्र निसर्गापुढं त्याचं काही चालत नाही. पुराने हे पूर्ण शेत खरडून गेलं, त्यांच्यापुढे आता काही शिल्लक नाही. दुबार पेरणीचं संकट या शेतकऱ्यांवरती आहे. राहुल आसुटकर, pudhari news, Chandrapur.